नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 सुरू आहे आणि नियमित फेरी क्रमांक 2 याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आता हे वेळापत्रक आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये असं म्हटलंय, कॅप प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण सूचना, पुढं कालावधी आहे आणि कोटा प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण सूचना असं म्हटलेलं आहे. म्हणजे कॅप थ्रू प्रवेश घेणारे आणि कोटा थ्रू प्रवेश घेणारे दोघांच्यासाठी आहे, हे आपण लक्षात घ्या. आता इथं एक भाग अनुक्रमणिका एक आपण बघूया. कॅप प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण सूचना काय आहेत, तर 10 जुलै 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते 13 जुलै 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत हे टाईम शेड्यूल दिलेलं असणार आहे. एवढ्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांनी काय ॲक्टिव्हिटी करायची आहे किंवा त्यांच्यासाठी काय आहे, तर प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे. म्हणजे प्रवेशासाठी जे नवीन विद्यार्थी प्रथम येणार आहेत त्यांची विद्यार्थी नोंदणी होईल आणि भाग 1 मध्ये दुरुस्ती ती करायची आहे त्यांनी. त्यानंतर त्यांनी म्हटलंय, विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. म्हणजे तुम्ही तो प्राधान्यक्रम ठरवायचा आहे, कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 10. जे तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय असं वाटतंय की त्या ठिकाणीच मला प्रवेश घ्यायचा आहे, असे उच्च माध्यमिक विद्यालय निवडा. गरज नसताना यादीमध्ये नाव टाकू नका आणि यावेळेस स्ट्रीम कोड विसरू नका. नॉन ग्रँट, अनएडेड, अनएडेडला एन वापरलेला आहे, ॲडेडला जी वापरलेला आहे म्हणजे ग्रँटेबल, पार्शली ॲडेडला पी वापरलेला आहे आणि सेल्फ फायनान्सला तिथं वापरलेलं आहे काय, एफ. तर हे स्ट्रीम कोड आपण तयार करणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही व्हॅकन्सी लिस्टवर क्लिक करा, तुमचं रिजन कोणतं आहे त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमधून येत आहे त्या डिस्ट्रिक्टला क्लिक करा आणि ते सिलेक्ट करा आणि सर्च करा. पहिल्यांदा तुम्हाला कॉलेजचं नाव येईल आणि दुसरा जो भाग येणार आहे तो तिथं स्ट्रीम कोड असणार आहे. तो कागदावर जे तुमच्या पसंतीचे क्रम असणारे आहेत ते सगळे कागदावर लिहून काढा. स्ट्रीम कोडमध्ये पहिले 2 लेटर साधारणपणे रिजन सांगतं, नंतर 4 किंवा 5 अंक असणारे आहे ते ज्युनियर कॉलेज कोड असेल. एकूण पुढं 3 लेटर्स आहेत. पहिला सांगतं ते स्ट्रीम असेल, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. दुसरं लेटर सांगतं grantable, non grantable, partially aided and self finance. इथं कन्फ्युजन मात्र यावेळेस अजिबात करायचं नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि ते उच्च माध्यमिक विद्यालय कोणती आहे, तिथं आपले विषय शिकवले जातात का, या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासायच्या आहेत, हे आपण लक्षात घ्या. इथं यावेळेस चूक कोणती आपण करायची नाही. कागदावर 10 वेळा लिहून काढा वाटलंच तर. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला तिथं पसंतीक्रम हा ठरवता येईल. नियमित फेरी 1मध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे नियमित फेरी क्रमांक 1मध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे यांच्यासाठी हे आहे. कोटासाठी काय पहा, प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी भाग 1मध्ये दुरुस्ती करणे. विद्यार्थ्यांनी कोटा प्रवेशासाठी कोटा म्हणजे 3 पार्ट्स याच्यामध्ये आहेत. पसंती ऑनलाईन नोंदणी व लॉक करणे. नियमित फेरी 2मध्ये कोटांतर्गत प्रवेशासाठी कोटा पसंती अर्ज पुन्हा लॉक करणे आवश्यक आहे. म्हणजे इथं त्यांनी म्हटलंय नोंदणी अर्ज भाग 1 व 2 तसेच कमवी कनिष्ठ महाविद्यालय प्राधान्य क्रम असणारा आहे. म्हणजे हे आपणाला लक्षात घ्या या ठिकाणी. त्यानंतर दुसरा क्रम आहे अनुक्रमणिकामधला 17 जुलै 2025 नियमित फेरी 2साठी अलॉटमेंट पोर्टल जाहीर करणे. म्हणजे 17 जुलैला नियमित फेरी 2 जी असणारी आहे त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळणार आहे ते त्यांच्या लॉग इनमधून त्यांना ते पाहायला मिळणार आहे, ती अलॉटमेंट होणारी आहे. स्टुडंट अँड कॉलेज लॉग इनमध्ये तपशील दर्शविणे, म्हणजे या दिवशी तुम्हाला कॉलेजला पण ते पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर विद्यार्थी स्वतः लॉग इनमधून गेला तर तुम्हाला अलॉटमेंट कोणत्या उच्च माध्यमिक विद्यालयाची झालेली आहे हे आपणाला पाहता येईल. तसा मेसेज विद्यार्थ्यांना SMSद्वारे पाठवण्यात येणारा आहे. आणि त्याच दिवशी display of cut off list for the admission round, म्हणजे पुढच्या राऊंडसाठी तिथं कितीला क्लोज झालं आहे तिथं कट ऑफ लिस्ट डिक्लेअर केली किंवा त्या वेबसाईटवर उपलब्ध केली जाणारी आहे. कोटासाठी काय पहा, कोटांतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयांच्या लॉग इनमध्ये दर्शविणे. इन हाऊस हे सगळे 3 टाईप्स आहेत. विद्यालयाने प्रवेशासाठी कोटानिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी दर्शनी भागात प्रसिद्ध करणे, म्हणजे या दिवशी यादी जाहीर होणारी आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमधून आणि कॉलेजला त्यांच्या लॉग इनमधून हे आपल्याला पाहायला मिळणारी आहे. त्यानंतर ती लिस्ट पण अलॉटमेंट लिस्ट जर क्लिक केली आर्ट्स, कॉमर्स, सायन्सची तर तिथेही तुम्हाला ते किती प्रवेश दिलेत हे लक्षामध्ये येऊ शकेल.
इथं पुढे ॲक्टिव्हिटी पहा, 18 जुलै 2025 ते 21 जुलै 2025 विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. म्हणजे proceed for admission by students. म्हणजे आता हे कशा पद्धतीनं करायचे त्याचे व्हिडिओज उपलब्ध आहेत, ते एकदा पुन्हा त्यावेळेस आणखीन थोडं रिवाईज शॉर्टमध्ये व्हिडिओ काढले जातील. म्हणजे 18 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत प्रत्यक्ष प्रवेश हे असणारे आहेत. म्हणजे या कालावधीमध्ये तुम्ही निश्चित आपले प्रवेश करावायचे आहेत. त्यानंतर इथं कोटासाठी विद्यालयाने प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांना संपर्क करणे, निश्चित करणे आणि प्रवेश निश्चित करायचा आहे सगळ्यांसाठी कोटा. तर यामध्ये कोटा विद्यार्थ्यांसाठी आपण जो काय पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा दिलेला आहे तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तिथं नाव आहे की नाही याची तपासणी करून तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. आणि पुढं म्हटलंय त्यांनी रिक्त जागा प्रदर्शित करणे, व्हॅकन्सी लिस्ट 23 जुलैला व्हॅकन्सी लिस्ट लागणारी आहे. म्हणजे हे जे परिपत्रक आजच्या तारखेचं जाहीर केलेलं आहे. आलं. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्या बाबतीमध्ये विद्यार्थी पालक कन्फ्युजनमध्ये आहेत आणि मी स्वतःही बराच प्रयत्न करत होतो, परंतु एक गोष्ट मला मिळाली की जी तुमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. यासाठी स्वतंत्र व्हिडिओ मी निश्चित काढेन, पण एक सांगेन की विद्यार्थी आणि पालक जागृत राहायचं आहे. आता काय आहे पुढची स्लाइड आपण ती बघूया. हे पहा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, very very important information booklet page 48 जे असणार आहे त्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. इंग्रजीमधलं मुद्दाम घेतलेलं आहे, मराठीमध्ये पण याच्या अगोदरच्या पानावर 47वर तुम्हाला ते पाहायला मिळेल. आता बघा इथं काय लिहिलं आहे ते, new student can enter the admission process at any stage. लक्षात घ्या, नवीन विद्यार्थी जो असणार आहे तो प्रत्येक टप्प्यावर तो ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभाग घेऊ शकतो. Performing online registration process and filling application form part 1, म्हणजे तो रजिस्ट्रेशन करेल आणि ॲप्लिकेशनचा भाग 1 जो असणार आहे तो पूर्ण भरेल आणि लॉक करेल. तो व्हेरीफाय पण करून घेईल. व्हेरीफाय करून घेताना स्कूलमधून घ्या किंवा मार्गदर्शन केंद्र किंवा एखाद्या कॉलेजमध्ये जाऊन जरी करून घेतलं तरी ते चालू शकतं. दुसरं म्हटलंय, before every round student can update his her preferences in option form part 2. म्हणजे प्रत्येक राऊंडच्या वेळेस विद्यार्थी बरं का त्याच्या लॉग इनमध्ये जाऊन ऑप्शन फॉर्म पार्ट 2 जो असणार आहे तो अपडेट करू शकतो. म्हणजे पाहिजे तसा त्याला तो क्रम बदलून घेऊ शकतो. इवन शाखासुद्धा बदलता येते. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे, this is very very important. Before filling option form part 2 students has to fill application form part 1.
बघा, before filling option form part 2, student has to fill application form part 1, pay processing fee and get form verified. म्हणजे इथं विद्यार्थी काय करणार आहे? ऑप्शन फॉर्म 2 जो असणार आहे, अर्जाचा भाग 2 भरण्यापूर्वी प्रत्येक विद्यार्थ्याला ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 हा भरावाच लागणार आहे. भरावा लागणार याचा अर्थ त्यातल्या दुरुस्त्या ज्या काय असणार आहेत त्या तुम्हाला कराव्या लागतील. म्हणजे त्यावेळी ते ओपन होणार हे आपण लक्षात घ्या. आणि त्यावेळेस ते ओपन झाल्यानंतर ज्या काही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला आवश्यक वाटत आहे, डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये काय तुम्हाला दुरुस्ती करायची असेल किंवा नवीन टाकायचं असेल तर डिलीट करून पुन्हा नवीन अपलोड करू शकता. कॅप ॲडमिशनच्या खाली तिथं कॅप अलॉटमेंट म्हणून आहे, तिथं गेला तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येतील. कास्टमध्ये काही चेंज असेल तर ते करू शकता, मार्कामध्ये काय बदल आहे ते करू शकता. त्यामुळं ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. हे मुद्दाम शोधून काढले आणि पालकांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तिसरा पार्ट जो असणार आहे तो before filling option form part 2, student has to fill म्हटले पहा, application form part 1, pay processing fee and get form verified. म्हणजे शक्यतो हा फॉर्म भरताना नेट कॅफेकडं न जाता, जर तुम्हाला नेट कॅफेकडे गेला तर प्रत्येक गोष्ट नीट आपणाला बघायला लागणार आहे, यावेळी चूक अजिबात करायची नाही. आणि ती काय प्रोसेस फी असणारी आहे ती तुम्हाला भरावी लागणारी आहे आणि तो फॉर्म व्हेरीफाईड करून घ्यावा लागणार आहे. म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 आणि पार्ट 2 तुम्हाला तो भरायचा, लॉक करायचा आहे, व्हेरीफाय करायचा, लॉक करायचा आहे आणि ती सहमती ऑनलाईन तुम्हाला द्यायची आहे. After completion of fourth regular round, open to all round will be conducted. To participate in this round, student must give online consent, म्हणजे सहमती, that is part 2 has to be locked again. म्हणजे इथं पार्ट 1 जो असणार आहे तो पार्ट 2 भरण्यापूर्वी तुम्हाला पूर्ण भरायचा आहे आणि त्यानंतर पार्ट 2 भरायचा आहे. दोन्ही तुम्हाला भरल्यानंतर ते पहिला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, त्याची जी काही प्रोसेसिंग फी असेल ती द्यायची आहे आणि पार्ट 2 तुम्हाला भरायचा आहे. आता इथं ऑनलाईन द्यायचे आहे का कसं त्याचा उल्लेख इथं केलेला नाही आहे, त्यामुळं तिथं संदिग्धता आहे. त्यानंतर इथं ज्यांच्या बाबतीमध्ये 4 फेऱ्यापर्यंत रिस्ट्रिक्शन आहे त्यांनी ओपन टू ऑलला यायचं आहे, त्यावेळी त्यांनी ऑनलाईन कन्संट देणं गरजेचं आहे. म्हणजे अर्जाचा भाग 2 पसंतीक्रम भरून लॉक करणं गरजेचं आहे. आणि ATKT students will be allowed to fill form after open to all round if needed. म्हणजे गरज भासलीच तर ATKT स्टुडंटसाठी जो काही फॉर्म भरावा लागणारा आहे, म्हणजे तिथं रजिस्ट्रेशन तुम्ही आत्ता जरी केलं तरी मला वाटतं किंवा करा नंतर, काय फरक पडत नाही त्याला. तर त्यासाठी ATKTवाल्यांसाठी एक व्हिडिओ काढलेला आहे, तिथं सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपणाला विशेष फेरी क्रमांक 1 नंतर तुमचा विचार तिथं केला जाणारा आहे. परंतु सगळ्यांच्या दृष्टिकोनातून पार्ट हा पॉईंट 3 जो असणार आहे तो महत्त्वाचा आहे. जर कुणी तुम्हाला विचारत असेल तर त्यावेळी माहिती पुस्तिकेतील पान 48 वरची ही जी काही लाईन लिहिलेली आहे ती वाचून दाखवा, विसरू नका कुणी असलं तरी. त्यामुळं आपण यावेळेस फॉर्म भरताना अतिशय काळजीपूर्वक तो फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला वर्कआउट करावं लागणार. मी हजार वेळा सांगतोय, वर्कआउट करा, कागदावर सगळं लिहून काढा आणि प्रिंट काढण्यापूर्वी पुन्हा ते वाचून बघा आणि मगच प्रिंट काढा. प्रिंट काढल्यानंतरही तुम्ही पुन्हा तिथं बघा व्यवस्थित काय आहे का नाही ते. त्यामुळं ही जी गोष्ट आहे ती मला वाटलं की आपल्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून रात्रीचे खूप उशीर झाला असला तरी मला वाटतंय 10:45 आता वाजलेले आहेत, परंतु तुमच्यासाठी ही माहिती जी खास गरजेची तुम्हाला वाटते म्हणून ते पोहोचण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ही गोष्ट आपण एक दूत म्हणून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.